मागील अडतीस वर्षांपासून नक्षल चळवळीत असलेली जहाल नक्षलवादी, दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीची सदस्य आणि नक्षल्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य भूपती याची पत्नी विमला सिडाम उर्फ तारक्का हिच्यासह अकरा नक्षल्यांनी बुधवारी गडचिरोली पोलीस मुख्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले. यात एक D K S Z C M, तीन डी व्ही सी एम, दोन ए सी एम आणि चार दलम सदस्यांचा समावेश आहे. या सर्वांवर एकूण शहाऐंशी लाख पाच हजार रुपयांचे बक्षीस होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षल्यांना संविधानाची प्रत देऊन त्यांचा सत्कार केला. दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीची सदस्य तारक्का ही मागील अडतीस वर्षांपासून नक्षल चळवळीत होती. नक्षल्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य भूपती याची ती पत्नी आहे. तिच्यावर पंचवीस लाखांचे बक्षीस होते. विमला चंद्रा सिडाम उर्फ तारक्का उर्फ वत्सला उर्फ तारा D K S Z C M तथा केंद्रीय समिती सदस्य भूपती याची पत्नी सुरेश उईके उर्फ चैतू उर्फ बोटी D V C M Kutul area committee आणि त्याची पत्नी कल्पना गणपती तोर्रेम उर्फ भारती उर्फ मदनी अर्जुन तानू हिचामी उर्फ सागर उर्फ सुरेश D V C M राही दलम आणि त्याची पत्नी संभ पांडू मट्टामी उर्फ बंडी, वनिता सुकुल धुर्वे उर्फ सुशीला निशा बोडका हेडो उर्फ शांती उपकमांडर पेरमिली दलम, श्रुती उलगे हेडो उर्फ मन्ना सदस्य कंपनी क्रमांक दहा, शशिकला पतिराम धुर्वे पश्चिम सबझोनल टीम सदस्य, सोनी सुक्कू मट्टामी राही दलम सदस्य, आकाश सामा पुंगाटी उर्फ वत्ते सदस्य प्लाटून नंबर बत्तीस यांचा आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षलांमध्ये समावेश आहे. याप्रसंगी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणालेत की जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभाग करीत असलेल्या विकास कामांमुळे मागील चार वर्षात नक्षल चळवळीत एकही नवीन भरती झाली नाही. गडचिरोली पोलीस दलाच्या कामगिरीची प्रशंसा करतानाच त्यांनी विविध चकमकींमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचाही त्यांनी सत्कार केला.
मला अतिशय आनंद आहे, कारण हा जो सगळा भाग आहे, या भागामध्ये वर्षानुवर्ष दळणवळणाची साधनं नव्हती, रस्ते नव्हते आणि माओवाद्यांचा डॉमिनन्स असलेला हा सगळा भाग होता. आपल्या पोलिसांनी अतिशय चांगलं काम करत त्यांचा डॉमिनन्स संपवला आहे. कोणीही या ठिकाणी आता नक्षलवाद्यांना किंवा माओवाद्यांना नवीन भरती मिळत नाही. त्यांचे जे मोठे केडर आहेत तेही आत्मसमर्पण करतायत. त्यामुळे एकीकडे आपण त्या समाप्तीकडे चाललो आहोत.